दूरदर्शनवरती एक कार्यक्रम यायचा, आमची माती आमची माणसं. तर आठवत असेल तुम्हालाही, ही कविता वाचून मलासुद्धा तो आठवला. तर अतिशय सुंदर लिखाण आहे बघा. मायनं कुस्करून दिलेला भाकरीचा काला खाताना पोट भरलं माझं. मायनं कुस्करून दिलेला भाकरीचा काला खाताना पोट भरलं माझं. मला आता बास म्हणल्यावर अरे खा की मुडद्या अजून असं म्हणत हातातलं उलथान उगारणाऱ्या मायकडं बघितल्यावर ती मला यशोदा आणि मी किसना असल्यागत वाटायचं. मायनं कुस्करून दिलेला भाकरीचा काला खाताना पोट भरलं माझं. मला आता बास म्हणल्यावर अरे खा की मुडद्या अजून असं म्हणत हातातलं उलथान उगारणाऱ्या मायकडं बघितल्यावर ती मला यशोदा आणि मी किसना असल्यागत वाटायचं. आता चार बोटं ताटात बुडवली की माणसं म्हणतात गावठी दिसतंय. आता चार बोटं ताटात बुडवली की माणसं म्हणतात गावठी दिसतंय. पण शेजारच्या गोदाबाईंना आणून दिलेला मिरचीचा खरडा, शेजारच्या गोदाबाईंना आणून दिलेला मिरचीचा खरडा, दिनकर खंडाईतल्या वालेल्या म्हशीचा चीक आणि मोहित्यांच्या घरनं पाठवलेल्या उकडत्या शेंगा, अजून बरंच काही आठवतं. दिनकर खंडाईतच्या वालेल्या म्हशीचा चीक अन मोहित्यांच्या घरनं पाठवलेल्या उकडक्या शेंगा, अजून बरंच काही आठवतं. मेरिएटमधल्या पंचतारांकित बुफेलाही लाजवेल असं, मेरिएटमधल्या पंचतारांकित बुफेलाही लाजवेल असं. म्हणूनच बाप आजही शहरात आला तरी मायनं करून दिलेलं फाटक्या कापडातलं कोरड्यास आणि भाकरी कांदा फोडून अगदी आनंदानं खात असतो जमिनीवर बसून, दूरदर्शनवर आमची माती आमची माणसं बघत. बाप आजही शहरात आला तरी मायनं करून दिलेलं फाटक्या कापडातलं कोरड्यास आणि भाकरी कांदा फोडून अगदी आनंदानं खात असतो जमिनीवर बसून, दूरदर्शनवर आमची माती आमची माणसं बघत.